नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार मध्ये महाराष्ट्र बँक व स्टेट बँकेत मध्ये महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी. जव्हार महाराष्ट्र बँक व स्टेट बँक यामध्ये केवायसी करण्यासाठी मोठे प्रमाणात गर्दी दिसत आहे. केवायसी फॉर्म भरून वेळेवर पैसे मिळत नाही म्हणून खातेदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे जव्हार तालुकाध्यक्ष संपत पवार साहेब व सचिव शैलेश कामडी यांनी विचारणा केली तेव्हा ही बाब लक्षात आली की आमचे पैसे जर का मिळत नसतील वेळेवर आम्ही करायचे काय? आम्ही खेड्यावरून सकाळी दहा वाजता येतो, चार वाजेपर्यंत वाट बघतो आणि पुन्हा घरी जातो, अशी आमची परिस्थिती आहे असे खातेदार यांनी तक्रार केली. दिवसभर रांगेत उभे राहावे लागते परंतु पैसे मिळत नाही. बँकेतील सोयीसुविधा, कर्मचारी व शाखा वाढवून होणारी गैरसोय टाळावी असे काँग्रेस जव्हार तालुकाध्यक्ष संपत पवार साहेब यांचे म्हणणे आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस जव्हार तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.
आज या जव्हार तालुक्यातील एकमेव एकमेव ब्रांच आहे की महाराष्ट्र ऑफ इंडिया स्टेट बँक यांच्या जवळ यांच्या समोर आमच्या खेड्यावरच्या महिलांना किंवा इतरांना ही बँक एवढी गर्दी होते की आमच्या खेड्यावरून लोक एका टायमाचे त्यांना भाड्याला पैसे मिळत नाही, अशा ठिकाणी येऊन आणि त्यांना इथे रांगेत राहून पूर्ण दिवसभर दिवसभर त्यांना इथं पूर्ण राहून तरी सुद्धा त्यांचे पैसे मिळत नसतील तर याच्यासाठी ही खूप गंभीर बाब आहे. आणि एकमेव बँक अशी आहे की त्या दोन तीन तालुक्यात त्यांनी एकतर ब्रांच नवीन करावा किंवा स्टॉक वाढवावा या या असं आमचं भावना आहेत. परंतु ती न करता आमच्या ब- आता बघितले बँक खूपच मोठ्या बँकेमध्ये घुसलं तर गंभीर बाब आहे की एकमेव फक्त आमच्या गरिबांना पैसे, स्वतःचे पैसे जर का मिळत नसतील तर त्यांनी पायी यायचं आणि पायी जायचं हे चा- शासनाला त्यांनी शासनाने निर्णय घ्यावा की आमच्या या ट्रायबल एरियात जव्हार तालुका एकमेव आहे चार तालुक्यातून, त्या तालुक्यात एक ब्रांच बँक आहे, त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन आणि ब्रांच वाढवावा किंवा त्यांनी आमचे पैसे केवायसी एका दिवसात व्हायला पाहिजे, परंतु ते पंधरा दहा दिवस लावतात, परंतु केवायसीचा फॉर्म मिळत नाही, अशी आमच्याकडे खूप भावना आहेत. त्यामुळे त्यांनी बँकेने शासनाने त्यांनी निर्णय घ्यावा आणि आमच्या गरीब जनतेला, गरीब माणसांना न्याय देण्याचं काम बँकेने करावं. आणि काँग्रेसच्या वतीने मी आता इथे आलो आणि त्यांची भावना ऐकली, त्यामुळे मी या बँकेच्या मार्ग समोर उभा राहून आपल्याला सांगत इच्छित सांगतो की आम्हाला हे न्याय मिळाला पाहिजे.
काय ना नाही लागत नंबर तर काय करायचं त्याला? असं दोन दोन बँका पाहिजे तर काम होईल.
तर आपल्या जव्हार तालुक्यातील एकमेव अशी बँक महाराष्ट्र बँक अतिशय म्हणजे लोकांना हानिकारक आहे. आमच्या खेड्यावरून येणारे जे महिला आहेत या महिलांची परिस्थिती बँकेकडे बघितली तर अतिशय खूप गर्दी आणि त्यांना केवायसी करण्याची वेळ जी येते ती त्यांनी सगळं चुकीचं त्यांनी जे फॉर्म भरले जातात किंवा कलर प्रिंट जे दिले जाते हे चुकीचं आहे. त्यामुळे आमच्या महिलांना केवायसी करून जे स्वतःचे पैसे त्यांना अकाउंटवर आहेत ते पैसे जर मिळत नसतील तर ती आमच्यासाठी, आमच्या महिलांसाठी खूपच धोकादायक बँक आहे. त्यामुळे आम्हाला आमचा न्याय, आमचा पैसा हा आम्ही ज्या पावती भरल्यानंतर केवायसी त्या दिवसातच केवायसी होऊन आमचे पैसे आम्हाला मिळाले नसते, नाही मिळाले तर आम्ही आमचे पैसे ठेवून काय करणार. त्यामुळे जव्हार तालुक्यातील सगळ्या महिलांना खूपच म्हणजे आज बघितले तर खूप गर्दी आहे आणि त्या गर्दीच्या कोणालाही पैसे आतापर्यंत मिळालेले नाही. त्यामुळे आम्ही बँकी बँकेच्या आणि इथले कर्मचारी जे असतील त्याच्यासाठी आम्ही खरंच शासनाने त्याच्यावरती लक्ष ठेवून आमच्या गरीब महिलांना पैसे ज्या हक्काचे पैसे मिळत नसतील तर आमच्यासाठी दुर्दैवाची बाब आहे.
पंधरा पंधरा दिवस लागतात, पंधरा पंधरा दिवस केवायसी केले की सांग पंधरा दिवसांनी या. डबल डबल अजून
आणि या महाराष्ट्र बँकेच्या आमच्या समोर येऊन आणि आमचं मी काँग्रेसच्या वतीने त्यांची भावना पूर्ण ऐकून आणि त्या आम्ही वरिष्ठांकडे नक्की त्यांच्याकडे बँकेने आणि त्यांच्या असलेल्या स्टाफने आमच्या गरीब महिलांना त्यांना सहकार्य करावं, त्यांचे पैसे त्यांना लवकरात लवकर कसे देता येतील, लवकर मिळले पाहिजे, या वतीने आम्ही आज काँग्रेसच्या वतीने इथं आलोय.
ते काय गेला असेल हे करून तरी ते पंधरा पंधरा दिवस लागतात.